नमस्कार सर्वांना. आज आपण या मालिकेत खूप पुढे आलो आहोत, जिथे मी या पुस्तकातली वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. तर आज आपण अशीच एक दुसरी गोष्ट बघणार आहोत. मी याआधी देखील या पुस्तकातले वेगवेगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. त्या जर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक बघू शकता आणि कमेंट सेक्शनमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आज कथा आहे स्वामी कृपेने कोरडी विहिरीस विपुल पाणी. मंगळवेढ्यामध्ये एक ब्राह्मण कुटुंब राहत होते. ते वृत्तीने सात्विक असून कुटुंबातील सर्वजण स्वामींचे भक्त होते. विशेषतः हे नवरा बायको रोज स्वामींच्या दर्शनाला सकाळी नियमित जात असे. ही दोघेच एका घरात राहत होते. रोज स्वामींची मोठ्या प्रमाणे आणि श्रद्धेने आरती करत असत. या ब्राह्मण कुटुंबावर स्वामींचे विशेष प्रेम होते. कधी कधी स्वामी अचानक त्यांच्या घरी येत असत. स्वामी घरी आले की दोघांना अत्यंत आनंद होत असे. स्वामींची सेवा ही दोघे आनंदाने करीत होते. एकदा स्वामी भर दुपारी 12 वाजता त्यांच्या घरी आले. ब्राह्मण काही कामासाठी बाहेर गेला होता. त्यांची बायको एकटीच घरी होती. स्वामींना पाहून ती गोंधळून गेली. तिने स्वामींना बसायला असे आसन दिले व स्वामींचे पाय धुवून पूजा आरती केली. स्वामी प्रसन्न झाले. तिने विचारले, स्वामी, मी तुम्हाला जेवण देऊ का? काय सेवा करावी हे तिला समजले नव्हते. तिच्या मनाचा गोंधळ झाला होता. तेव्हा स्वामी म्हणाले, मला काहीही नको, फक्त पिण्यास थंडगार पाणी दे. घरात जे पाणी होते ते मचूळ होते. ते त्यांना कसे द्यावे? मागे जे विहीर आहे ती कोरडी पडली आहे आणि काय करावे तिला कळेना. ती स्वामींना म्हणाली, बाहेर जाऊन शेजारच्या विहिरीतून तुम्हाला पाणी आणून देते. महाराज म्हटले, घरात पाणी असताना बाहेर का जातेस? तेव्हा ती म्हणाली, दारात विहीर आहे, पण उन्हाळ्यामुळे कोरडी पडली आहे, त्यात पाणी नाही. स्वामींनी तिला सांगितले, बाहेर जाऊ नकोस, तुमच्या आडात पुष्कळ पाणी आहे, चल तुला दाखवितो. असे म्हणून महाराज त्या बाईला घेऊन विहिरीपाशी गेले. बाजूला त्यांनी लघुशंक केला आणि त्यांनी विहिरीत डोकावून पाहिले तर विहीर पाण्याने भरलेली होती. बाईला नवलच वाटले. तिने घागर सोडून पाणी काढले व महाराजांसह ती घरी आली. तितक्यात त्या बाईचा पती घरी आला. तेव्हा आलेला प्रकार ऐकून त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार केला. त्यानंतर ती विहीर कधीच कोरडी पडली नाही. ते जोडपे पंढरपूरला जाऊन राहू लागले. तिथे त्या दोघांनी स्वामींचे चमत्कार तेथील लोकांना सांगून स्वामींची कीर्ती वृद्धिंगत केली. पंढरपुरात जाऊन स्वामींचे अनेक भक्त निर्माण केले. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला खूप खूप शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका दुसऱ्या कथेसोबत. तोपर्यंत नमस्कार.